पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यातल्या ड्रग्ज प्रकरणाचा आणखी एक व्हिडिओ समोर आलेला आहे, व्हायरल झालाय. टॉयलेटमध्ये ड्रग घेत असल्याचा धक्कादायक प्रकार या व्हिडिओतून समोर आलाय. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. अरुण, या व्हिडिओमध्ये नेमकं काय काय आहे?
आपण पाहतो आहोत की दोन मुली एका वॉशरूम मध्ये अंमली पदार्थ घेत असल्याचं लक्षात येत आहे. हा व्हिडिओ त्या हॉटेलमधला, म्हणजे ज्या हॉटेलवरती काल कारवाई झाली तिथला नाहीये, मात्र हा पुण्यातलाच आहे. पुण्यातल्याच एका नगर रोडवरच्या एका मोठ्या मॉलमधला असल्याचं बोललं जातंय.
हम्म हम्म
यातलं मुख्य बाब अशी आहे की पुण्यामध्ये अंमली पदार्थांचा कसा विळखा पडतोय हे आपल्या लक्षात येत आहे. केवळ म्हणजे मुलं तरुणच नाही तर तरुणी देखील, म्हणजे ही नवीन पिढी तरुणाई कशा पद्धतीनं अंमली पदार्थांच्या आहारी जाते हे यातून स्पष्ट होतंय. आणि महत्वाचं म्हणजे की ह्या सगळ्या गोष्टी वरती कारवाई होणं आवश्यक अपेक्षित असतं, आवश्यक असतं, मात्र तसं घडत नाहीये.
हो
केवळ कल्याणी नगरचा एक अपघात होतो आणि त्याच्यानंतर सगळ्या बार्सवरती पब्सवरती कारवाईचं एक कुठेतरी फार्स केला जातो की काय, असा प्रश्न आज उपस्थित होतोय. कारण तसं जर कठोर कारवाई केली गेली असती तर निश्चितपणे अशा गोष्टी वारंवार समोर आल्या नसत्या, हेच पुन्हा एकदा यातनं अधोरेखित होत आहे.
निश्चित. अरुण, तुम्हाला थोडंसं थांबवतीये, ह्याच्यामध्ये आपल्याला आवाज देखील ऐकू येतोय, पोलीस कर्मचाऱ्याचा तो असावा. आपण तो व्हिडिओ पूर्ण बघूया.
She's shouting like hell.
ड्रग्सचं सेवन करताना या मुली जेव्हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला तेव्हा त्यांना बाहेर यायला सांगितलं, मात्र तरीही त्या बाहेर यायला तयार नव्हत्या. अरुण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.
चलो बाहर आओ, जल्दी आओ.
Zee चोवीस तास.